तिवारी माझ्या सर्व महाराष्ट्रातील पुण्यातील महाराष्ट्रातल्या सर्व भागातील महिलांना एक मी विनंती करते भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निवडून देऊ नका पुणे महानगरपालिका शाळेमध्ये आमच्या लहान लहान मुलींना ज्यांना महिन्याच्या मासिक पाळीच्या चार दिवसांसाठी सॅनिटरी नॅपकिन्स लागतात ते गेले अडीच वर्ष त्या गरीब मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स काम येत नाहीये तर ठेकेदार यांचा बसत नाही यांचा ठेकेदार बसत नाही म्हणून आमच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स द्यायचे नाही ठेकेदाराकडून यांना कमिशन खायचं म्हणून आमच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स द्यायचे नाही कुठं खालोर कुठं फेडाले पाप चोर कुठचे चोटपे झाले यांना कळत नाही हे काय करतायत ते मला सांगू इच्छिते खासदार लोखंडेस आहे तुम्ही नगरमधली तुम्हाला पुण्यातल्या मुलींच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये कसला इंटरेस्ट आहे नंतर आमच्या पुण्याचे आमदार आहेत भानखोर शिव्यागाळ करणारे वाटेते माराकुटी करणारे असे सुनील कांबळे मी सुनील कांबळेना विचारू इच्छिते का तुम्ही ते थांबवलं टेंडर मुलींना सॅनिटरी नॅपकिनचं फक्त नव्याण्णव लाखाचं टेंडर होतं पण गेले अडीच वर्ष आमच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स मिळत नाही कुठं खाफेया कुठं खाताय तुम्ही पैसे ही तरी लाज वाटू तुमच्या आया बहिणी जोड्यांनी मारतील ले, ऐकल्यावर तर मी बहिणी माझ्या सर्व बहिणींना लाडक्या बहिणींना बरं का लाडक्या बहिणींना आमच्या सर्व महिलांना विनंती करते तुमच्या दरवाज्यात मत मागायला आल्या की पहिला जोडा करा आणि हाणा आणि विचारा आमच्या मुलींच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये पैसे खाताय आणि आम्हाला मत मागताय लाज वाढली पाहिजे तुम्हाला त्याच्यामुळे जाग्या व्हा आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या आणि जेव्हा तुमच्यासमोर भाजपची लोकं येतील तेव्हा त्यांना हा प्रश्न जरूर विचारा की सॅनेटरी नॅपकिन गरीब मुलींचे आहेत त्यांचा तो आरोग्याचा प्रश्न आहे त्यांचा तो हक्क आहे आणि फक्त काही पैशांसाठी तुम्ही त्याला टेंडरला प्रोसेसला थांबवलं आहे हे पाप तुमच्या माथी आहे आणि आम्ही ते आमच्या वीस तारखेला महाविकास आघाडीच्या समोरचं बटन दाबून दाखवून देऊ की आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर आहोत